निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हा येतोय थोडा. हं.
हां, तर आठ नऊ वर्ष झाले ताई आमचं कुलदैवताचं दर्शन घडत नव्हतं. मग मी केंद्रे दादांना कॉल केला तर ते बोलले की तुमचं शुक्रवारी किंवा मंगळवारी तुमचं दर्शन होईल.
हां, हां. हं, हं, हं.
तर त्याप्रमाणे आमचं मंगळवारी दर्शन झालं ताई महालक्ष्मीचं, आमच्या कुलदैवताचं ज्योतिबाचं हे.
अरे वाह! हां, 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 हां.
तो एक अनुभव झाला. आणि नंतर परत माझ्या मुलीला तुम्हाला तर माहिती ते बाहेरचा त्रास आहे, अमावस्या पौर्णिमा आले की एवढं.
हो, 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 हो.
तर आता मग गेल्या महिन्यात परत ती तशी इतकी हायपर झाली, सगळ्या वस्तू वगैरे ती फेकून द्यायला लागली.
हो.
तर मी केंद्रे दादांना, हो ती तशीच करते खूप आवत आहे हे, आणि मिस्टरांचा कसा विश्वास नाही ना, त्याच्यामुळे ते गाणगापूरला यायला तयार नाही आहेत.
अय्या! परत? अरे, अरे!
तर मग केंद्रे दादांना पटकन फोन केला तर दादा म्हणले तुम्ही ते सगळं सोडा, आत्ताच्या आत्ता फोन ठेवा आणि पहिलं तारक मंत्र करून गोमूत्र घेऊन तिच्या अंगावर शिंपडा आणि तिला घराच्या बाहेर जाऊन देऊ नका तोपर्यंत.
हं, हं. अच्छा.
तर माझ्या मुलांनी पकडून ठेवली, शेजारच्या दोन आहेत ना शेजारी, त्यांनी बाहेरनं कडी लावून त्या दोघी जणी दारात उभे राहिल्या, त्यांना जरा दारात उभे राहा म्हणून.
हो. हां, हां. हां. हां, हां.
तर त्या उभे राहिले आणि मी ते शिंपडलं तिच्या अंगावर, पण तिने सगळं झटकून ती निघून गेली घराच्या बाहेर.
हां.
तर मी परत दादांना फोन लावला, दादा बोलले काही काळजी करू नको, दहा मिनिटात ती मुलगी, आणि ती आपोआप घरी आली परत, जाऊन ती देवळात बसते.
अय्या! आली का? अरे वाह!
हो हां,
हं, हं.
हे दोन अनुभव आले की खूप काही अहो करणी माझं म्हणजे तुम्ही ते सांगू तू आहेस का सिरियल बघितली का?
बापरे! खरंच मोठे अनुभव आहे. हो.
स्टार प्रवाहला लागायची, सांगू तू आहेस का?
कोणती? अच्छा, मी काही सीरियल बघत नाही ना ताई. तर त्याच्यात तसंच होतं का?
म्हणजे ॲक्च्युली तशी ते आमच्या घरात तसं होतंय ताई. आम्ही बेडरूममध्ये विषय बोलत नाही, काही महत्त्वाचं बोलायचं असतं आम्ही हॉलमध्ये, रात्रीचं तर काही बोलतच नाही आम्ही तिथं.
अरे बापरे!
तर मी सगळी केंद्रे दादांना कल्पना दिली, ते म्हणते तुम्ही खाली करा, पण ते ब्लॉकचं पण आमचं अजून भेटलं नाही ना ताब्यात,
अरे बापरे! हां, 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 हां. होईल, होईल.
तर मग आम्ही राहतोय ते.
केंद्रे दादांशी झालंय ना बोलणं तर होईल ताई.
हो, केंद्रे दादांनी म्हणजे कसं आमचं ब्लॉक वर्ष झालं रजिस्टर झालेलं आहे, पण ते बोलले की एक वर्षाचं तुम्हाला हे लागलं, व्याज लागलं, तर म्हणे अडीच लाख रुपये भरा.
हां, हां, हां. हां.
म्हणलं एवढं नाही, जेवढं जर तुमचं हे आहे महिन्याचं काय असेल ते मेंटेनन्स ते आम्ही द्यायला तयार आहे.
हं.
तर मी केंद्रे दादांना फोन केला, केंद्रे दादा बोलले ते पन्नास पर्यंत येतील, आणि जसं दादा बोलत होते तसंच समोरचा तो माणूस सेम तसं सगळं ह्यांच्याशी बोलला.
ओह!
बापरे!
सेम काही फरक नाही, म्हणजे एवढीसा काही शब्दाचा फरक नाही. जसं दादा बोलत होते सगळं तसं ते बोलले. मी गेले नव्हते, माझे मिस्टर गेले होते.
बापरे!
मग ते पन्नास हजारावर तयार झाला ताई,
हां, हां, हां. हो, बघा.
अडीच लाखावर.
हो.
आणि या घरात पण प्रॉब्लेम आहे आमच्या, पण कधी आम्ही इथनं बाहेर निघतोय म्हणजे असं झालं.
होईल, होईल ते लवकर होईल. हां. मी शेअर करते हां ताई.
वाटला ते
हो ताई, श्री
हां, श्री
मला
स्वामी.
स्वामी समर्थ.
कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.